साडी हे प्रत्येक स्त्रीचं पहिलं प्रेम मानलेलं जाते. सर्वात जास्त महिला ही कम्फर्टेबल नसतातच साडीमध्ये आणि क कंटाळा पण करतात साडी नेसण्याचा विचार केला तर. पण हमखास ही सणासुदीच्या दिवसा असो की लग्न सोहळा असो, या दिवसामध्ये सर्वात जास्त महिला ही साडी नेसण्याचा विचार करते आणि साडीमध्ये महिलाचं सौंदर्य आणखी खुलून दिसते. तर भारतीय महिलाची ओळख ही साडीमध्येच असते आणि काळ कितीही बदलला तरी साडीची फॅशन काही जुनी होत नाही आणि त्यांना आता पण टिकून आहे, नंतर पण टिकून राहील. साडीची फॅशन काही जुनी होणार नाही. साडी विविध पद्धतीने नेसली जाते आणि कसं होते की कधी कधी जास्त वजनाच्या महिलाचं साडी नेसल्यावर आणखी जाड दिसते, तर असं होत राहते. तुमच्यामध्ये पण असं काही होत असेल तर मग अजिबात टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे, तर या टिप्स तुम्ही फॉलो नक्कीच करा आणि स आणि बारीक नक्कीच दिसाल. तर बघूया कोणते टिप्स आहेत. नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटेस्ट आहात. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनल नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया video. Let's get start. First आहे साडीचा फॅब्रिक. आता साडीचा फॅब्रिक कसा निवडायचा? दुकानामध्ये जात असेल तर साडी ख खरेदी करत असेल तर तुम्ही कसं करतात की साडी आपल्याला जी आवडली ती आपण खरेदी करते. ती जा भारी असेल, हलकी असेल तर याचा विचार तुम्ही कधी करत नाही. तर असा तुम्ही अशी चूक तुम्ही कधी करू नका. तुमच्या फिगरनुसार तुम्ही साडी खरेदी केली पाहिजे. आता तुमच्या फिगर ही जाड असेल तर तुम्ही सॉफ्ट कापडच्या साड्या निवडू शकता, जेणेकरून तुमच्या बॉडीला शेप घेईल आणि बॉडी स्ट्रक्चरनुसार तर अशी साडी घेतली पाहिजे. आता ते से सॉफ्टवाली साडी म्हणजे क्रेप येते, सिफॉन येते, कॉटन येते, असा स्मूथ अंगाला असा चिपकून जाईल अशी साडी खरेदी करा. आणि कोणती साडी अवॉइड करू शकतात जेणेकरून तुमची साडी ही फुलणार आहे, म्हणजे जे भारी साडी असेल, काटापदराची असेल आणि खूप कडकवाल्या कपड्याच्या साड्या असेल तर अशा साड्या अवॉइड करा, जेणेकरून तुम्ही अशा साड्या वेअर कराल तर तुम्ही आणखी जाड दिसाल, आणखी लठ्ठ दिसाल. तर अशा साड्या तुम्ही अवॉइड करू शकता आणि सॉफ्ट सिल्कच्या साड्या नक्कीच निवडू शकता. नेक्स्ट, छोटी प्रिंटवाली साडी. आता खरेदी तुम्ही केली तर आता त्याच्यामध्ये प्रिंट्स येतात साड्यामध्ये. आता सॉफ्ट, आता मी हे साडी वेअर केली आहे तर ही सॉफ्ट आहे. ही सॉफ्ट याचा कपडा आहे सिफॉनचा. सिफॉनच्या कपड्यामध्ये आहे छोटे छोटे असे प्रिंट. आता याला असे बुट्टे दिले छोटे छोटे, तर अशा पॅटर्नच्या तुम्ही साड्या निवडू शकता. आणि त्याच्या छोट्यावाल्या प्रिंट्स म्हणजे खूप नाजूक असा प्रिंट्स असेल ना तर त्या नाजूकवाल्या प्रिंट्स तुम्ही आणखी छान दिसते. आणि मोठ्या प्रिंटवाल्या साड्या येतात, मोठ्या प्रिंटवाल्या साड्या अवॉइड करा, जेणेकरून तुम्ही मोठ्यावाल्या प्रिंटवाल्या साड्या निवडल्या तर तुम्ही आणखी जाड दिसाल, आणखी ते तुमचा लठ्ठपणा आणखी जास्त दिसेल. तर अशा साड्या अवॉइड करू शकता. त्याच्यामध्ये साडीचा रंग, आता रंग कोणता निवडायचा? साडीचा रंग हा थोडासा गडद रंगाचा निवडू शकता, जेणेकरून तुम्ही फेअर नक्कीच दिसाल. आणि पातळ बॉर्डरच्या साड्या निवडा. साड्या कशा निवडायच्या? पातळ बॉर्डरच्या साड्या हे सिंपल सिंगल लेअरवाली बॉर्डरची साडी पण निवडू शकता आणि डबल लेअरची साडी निवडू शकता, पण जास्त असे ब्रॉडवाली साडी अवॉइड करा. का बरं? कारण आपण त्या रुंदीच्या ज्या साडीवर खाली केलं तर ते रुंदीनं आपला कमरेचा भाग आणि हा खालचा भाग हा जास्त दिसणार नाही, तुम्ही आणखी ठेंगणं दिसाल आणि बॉर्डर ल मोठी असल्यामुळे आणि तुम्ही स्लिम दिसणार पण नाही, लठ्ठ आणखी जास्त दिसणार. तर तुम्ही मोठ्या बॉर्डरच्या साड्या अवॉइड करू शकता. फक्त छोटी लेसवाली बॉर्डरची साडी निवडा, जेणेकरून तुम्ही त्या कमरेच्या भागापासून तर खालीपर्यंत ते साडी ही तुमची विजिबल होईल आणि तुम्ही बारीक दिसाल, उंच नक्कीच दिसाल छोट्या बॉर्डरच्या पातळच्या साड्याने आणि स्लिम नक्कीच दिसाल. तर नेक्स्ट, लांब हाताचे येतात ब्लाऊजमध्ये स्लीव येतात. आता मी ब्लाऊजचं तुम्हाला सांगते, ब्लाऊज हा तुम्ही परफेक्ट शिवलं पाहिजे. आता साडी किती महागाची असो तरी वरचा रोल पूर्ण डिपेंड करते ब्लाऊजवर. तुम्ही ब्लाऊज जर परफेक्ट शिवलं नसेल तर तुमची साडी ही उठून दिसणार नाही आणि तुम्ही पण उठून दिसणार नाही. तर ब्लाऊज हा परफेक्ट शिवलं पाहिजे. आता तुम्ही जाड असेल तर तुमचे हे दंड हे जास्तच असतात जाड स्त्रियांचा, तर तुमचे शक्यतो तुम्ही थ्री फोरवाली स्लीव ब्लाऊज नक्की शिवू शकता आणि फुल स्लीववाली, तर आणि त्याच्यामुळे तुमचे हे दंड झाकून जाईल आणि तुम्ही लठ्ठ दिसणार नाही, स्लिम दिसण्यात मदत होईल. तर हे फुल स्लीवचं ब्लाऊज नक्की शिवू शकता. राहिलं तर तुम्ही मेगा स्लीववाला ब्लाऊज आणि स्लीवलेसवाला ब्लाऊज अवॉइड करा, कारण तुमचे स्लीवलेसवाले ब्लाऊज आणि मेगा स्लीववाला ब्लाऊजने तुमचे दंडही जास्त दिसेल आणि तुमचं दंड जास्त दिसल्यामुळे तुम्ही आणखी लठ्ठ दिसाल. तर ह्या स्लीववाल्या ब्लाऊज अवॉइड करू. नेक्स्ट आहे भरजरी साडी नको, डिझायनर साडी. आता खूप जणांना डिझायनर साडी नेसायचा खूप आवडते. आता ट्रेंड पण आहे डिझायनर साडी नेसायचा, पण मी तुम्हाला सांगते की खूप खूप भारी असं वर्कवाला ब्लाउ साडी असेल, खूप भारी असेल तर ते साडी अवॉइड करू शकता, कारण की त्या साडीने तुमची तुमचे जे बॉडी स्ट्रक्चर राहते ना ते तुमचं विजिबल होत नाही आणि तुम्ही आणखी जा जाड दिसाल, कारण की ते सिंपल साडीमध्ये तुम्ही छान दिसाल आणि भरभरी साडीमध्ये तुम्ही लठ्ठ दिसाल. तर तुम्हाला स्टायलिशवाला आणि थोडं डिझायनर साडी नक्कीच नेसायची असेल तर सिंपल डिझायनर साडी नक् निवडू शकता आणि त्याच्यावर तुम्हाला सिंपल डिझायनर साडी वर तुम्ही हेवीवाला ब्रा ब्लाऊज नक्कीच वेअर करू शकता. हेवीवाला ब्लाऊजमध्ये येते फुल स्लीववाला, आता पूर्ण फुल्ली वर्कवाला ब्लाऊज येतात फुल स्लीवमध्ये, तर तसं तुम्ही ब्लाऊज नक्कीच हेवी ब्लाऊज शिवू शकता डिझायनर साडीवर. तर तुम्ही अशा प्रकारच्या साड्या निवडू. एवढे टिप्स आहे, एवढे टिप्स लक्षात घेऊन तुम्ही साडी निवडली आणि फॅब्रिक वगैरे निवडलं तर खरंच बारीक दिसाल, उंच उंच नक्की दिसाल. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा तरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत धन्यवाद.